श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी Vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप छान जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला स्वामी महाराजांचं दर्शन घेऊन सुरुवात करूयात. आणि आजचा व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडला तर एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मंडळी, या पूर्वीसुद्धा किंवा या अगोदरसुद्धा मी गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत याचे बरेचसे व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेले आहेतच, पण हे हा व्हिडिओ शेअर करणं मला जास्त महत्त्वाचं वाटलं. आता स्वामी सेवा करायची म्हणजे एकवीस दिवसांचं पारायण असो, अकरा दिवसांचं पारायण असो, सात दिवसांचं, तीन दिवसांचं, एक दिवसाचं, अशा प्रकारे पारायणसुद्धा गुरुपौर्णिमेनिमित्त, दत्तजयंतीनिमित्त, स्वामींच्या पुण्यतिथी किंवा जयंतीनिमित्त आवर्जून केले जातात. पण काही स्वामी भक्त असेही आहेत की त्यांना कुठल्याही प्रकारची स्वामींची सेवा करता येत नाही, म्हणजे नोकरीमुळे असेल, व्यवसायामुळे असेल किंवा इतरही घरातल्या काही अडचणी, त्यामुळे नाही त्यांना या सेवा करता येत. तर अशांसाठीच हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. खूप म्हणजे खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंयच थोडं थोडंसं, तुम्हाला समजलं सुद्धा असेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप छान गोष्टी तुमच्याशी शेअर करणार आहे, तर संपूर्ण व्हिडिओ आवर्जून पहा. तर आजच्या व्हिडिओची छान सुरुवात ही स्वामींच्या दर्शनाने झालेली आहे आणि आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं सुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण की कसं ना की प्रत्येकालाच दररोजच जसं आपल्याला वाटेल तशी स्वामी सेवा करता येत नाही. म्हणजे इच्छा तर खूप असते, पण वेळेअभावी आपल्याला आपल्याला जशी हवी आहे तशी सेवा करता येत नाही. मग आपण सरळ सरळ हात जोडून घराबाहेर पडतो आणि आल्यानंतर पुन्हा हात जोडतो. तर ही से ही सुद्धा सेवा जर आपण मनोभावे करत असू ना तरी सुद्धा ती स्वामींच्यापर्यंत पोहोचत असते. अगदी मनोभावे तुम्ही फक्त दोन मिनिटं स्वामींसमोर उभे राहिलात आणि तुमच्या मनात जे काही चालू आहे, चलबिचल आहे, ते सगळं स्वामींशी तुम्ही शेअर केलं तर नक्कीच त्याचा खूप सकारात्मक परिणाम नंतर हळूहळू तुमच्या आयुष्यावरती दिसून येत असतो. त्यासाठी स्वामींची तुम्हाला असं नाही की तास तास बसून तुम्ही स्वामींची सेवा करा, जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं फक्त स्वामींसमोर उभे राहा, स्वामींशी बोला, छान स्वामी समर्थ नामाचा जप करा. या सुद्धा सेवा खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण आहेतच. पण आज तुमच्याशी मी अशी सेवा सांग शेअर करणार आहे जी खूप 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 महत्त्वपूर्ण सेवा आहे, जी की गुरुपौर्णिमा असेल, दत्त जयंती असेल, स्वामींची पुण्यतिथी जयंती असेल, कुठल्याही वेळी तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे. म्हणजे अगदी आता गुरुपौर्णिमेपर्यंत जर तुम्हाला कुठलीच सेवा करायला नाही मिळाली आणि तुमच्या घरामध्ये जर स्वामींचा फोटो आणि मूर्ती असेल तर मग आपल्या मनामध्ये एक अपराधीपणाची भावना की अरे स्वामींची मूर्ती आहे, फोटो आहे आणि आपल्याला साधं थोडीशी सुद्धा पाच मिनिटं सेवा करायला मिळालेली नाही. तर अशांसाठी आज मी खूप छान सेवा सांगणार आहे. फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आवर्जून पंधरा मिनिटं तरी किमान वेळ काढायचा आहे आणि ही सेवा करायची आहे आणि ही खूप सेवा लाभदायी ठरणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातलं जे वातावरण आहे ना, खूप छान सकारात्मक पॉझिटिव्ह वातावरण होणार आहे. मी स्वतः प्रत्येक गुरुवारी आमच्या घरामध्ये ही सेवा आम्ही करतो आणि खरं सांगते, या सेवा आता प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडीअडचणी आहेत, दुःख आहे, संकट आहेत, कोणीही असं नाही, प्रत्येकाला चढ उतार हे प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. असं म्हणतात ना की कुठलीही वाईट किंवा चांगली वेळ, कुठलीही वेळ असो, चांगले दिवस असो वाईट दिवस असो, तरी प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे की ही वेळ सुद्धा जाणार आहे. म्हणजे चांगली वेळ असेल तर नंतर वाईट वेळ येणार, वाईट असेल तर चांगली येणार. प्रत्येक गोष्टीत आपण नेहमी सकारात्मकच विचार करायला हवा. म्हणजे चांगली वेळ आली म्हणून आपण गर्व करता कामा नये किंवा वाईट वेळ आली म्हणून आपण खचून जाता कामा नये. मग अशा वेळी आपला समतोल कशामुळे राखतो तर फक्त आपल्या आपल्यावरती आपल्या गुरूंच्या असलेल्या गुरुकृपेमुळे. त्यामुळे किमान गुरूंच्या या विशेष दिवशी तरी आपण विशेष सेवा जरी केली तरी सुद्धा खूप छान सकारात्मक आपल्या म्हणजे थोडक्यात सकारात्मक जे काही गोष्टी असतात ना ते आपोआप आपल्या आयुष्याकडे खेचल्या जातात. आता नकारात्मकता सकारात्मकता हे सगळं आपल्या विचारांवर अवलंबून असतं, हे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. पण तरी सुद्धा जर गुरूंची कृपा आपल्यावरती होत असेल, आपल्या घरामध्ये गुरूंची सेवा होत असेल ना आपल्या, तर खरं सांगते खूप छान पॉझिटिव्ह परिणाम त्याचा आपल्या घरामध्ये दिसतो. प्रत्येकाच्या आयुष्यात संकट, वाईट दिवस हे चालूच असतात, असं कोणी नाही शंभर टक्के सुखी. अगदी खूप श्रीमंत व्यक्तीला सुद्धा दुःख आहेत, खूप गरीब व्यक्ती तरी किमान समाधानी तरी राहतो, पण श्रीमंत व्यक्तीच्या मागे तर खूप सारे म्हणजे खूप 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 अशा गोष्टी असतात. गरिबांच्या वाट्याला सुद्धा खूप सारे दुःख सुद्धा असतात. पण तरी सुद्धा त्यातून आपल्याला जसं वेळ मिळेल तसं जर आपण आपल्या स्वामींची सेवा केली तर नक्की सगळ्या गोष्टी या समतोल सगळ्या गोष्टींमध्ये होतो आणि सगळ्या गोष्टी खूप छान होतात. तर मंडळी, मागील काही व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपण गुरुपौर्णिमेनिमित्त कुठल्या कुठल्या सेवा करू शकतो. आता अजूनही मी काही व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन येणार आहे जे मी स्वतः घरामध्ये करते, ज्याचे अनुभव मला आलेले आहेत, अशाच गोष्टी मी वेळोवेळी तुमच्याशी शेअर करत असते. आता तसंही अनुभव सुद्धा एक दोन आत्ताच्या या महिन्यामध्ये मला आलेले आहेत, ते देखील तुमच्याशी शेअर करणार आहे. पण आत्ता गुरुपौर्णिमा आहे त्यामुळे गुरुपौर्णिमा विषयीचे व्हिडिओ तुमच्याशी मी अगोदर शेअर करेल. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा गुरुवारी, एखाद्या गुरुवारी गुरुपौर्णिमा येण्याच्या आधी, समजा तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी नसेल जमणार, त्या दिवशी तुमची काही पर्सनल कामं असतील किंवा मा मासिक पाळी किंवा इतरही काही गोष्टी असतील आणि जर तुम्हाला जमणार नसेल या सगळ्या गोष्टी करण्यासाठी, तर आवर्जून तुम्ही कुठल्याही एखाद्या गुरुवारमध्ये येईल त्या दिवशी करा किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी तर आवर्जून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. खूप सोपा उपाय आहे. या उपायाने तुमच्या आयुष्यातल्या ज्या सगळ्या अडचणी आहेत त्या दूर होतील, चिंता संपतील. खूप साधी सोपी सेवा आहे. तर कुठली सेवा आहे, जर तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल, तर गुरुपौर्णिमेच्या निमित्त आवर्जून आपल्याला या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. म्हणजे मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. मूर्तीचा अभिषेक कसा क केला जातो हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय. जेव्हा मी अक्कलकोटवरून ही मूर्ती आणली होती त्या दिवशीच आम्ही हा व्हिडिओ शूट केला होता आणि त्यानंतर प्रत्येक गुरुवारी आमच्या घरामध्ये स्वामींचा अभिषेक होत असतो. पण प्रत्येक गुरुवारी मी जास्त शूट नाही करत, पण जेव्हा पहिल्या वेळेस आम्ही आणली होती तेव्हा मी संपूर्ण शूट हे केलं होतं.
तर तुम्हाला व्हिडिओसुद्धा मिळून जाईल कुठल्याही इतर चॅनलवरती सुद्धा आणि आपल्या चॅनलवरती सुद्धा मी नक्कीच एखाद एखाद्या वेळी हा व्हिडिओ अपलोड करेल की स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक कसा करतो. गुरुपौर्णिमेच्या निमित्त आहे ना खरंच तुम्ही आवर्जून ही सेवा करा. स्वामींच्या मूर्तीचा फोटोचा देखील तुम्ही व्यवस्थित असा अभिषेक करू शकता. म्हणजे जास्त पाणी न टाकता तुम्ही फक्त छान पुसून वगैरे घेऊन स्वच्छ म्हणजे कापडाने पुसून घेऊन सुद्धा छान तुम्ही फोटोचा सुद्धा अभिषेक करू शकता. त्याचबरोबर हे हा जो अभिषेक तुम्ही ज्या दिवशी करणार आहात, समजा तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर करणार आहात तर मग साहजिकच तुम्ही नॉनव्हेज खाणार नाही. परंतु जर तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या वेळी वेळ नसेल किंवा काही गोष्टी नाहीच तुम्हाला शक्य झाल्या तर इतर वेळी जर तुम्ही करणार असाल तर त्या दिवशी देखील तुम्हाला घरामध्ये नॉनव्हेज पण बनवायचं नाही आणि नॉनव्हेज पण खायचं नाही, परांना सुद्धा काही घ्यायचं नाही. आणि हा अभिषेक करत असताना तुम्हाला कंटिन्यू श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा अभिषेक करत असताना तारक मंत्राचा जप करायचा आहे. हा अभिषेक करत असताना हे जो हे जे मंत्र तुम्ही मोठ्या मोठ्याने तुमच्या घरात म्हणता तर त्यात एक पॉझिटिव्ह लहरी निर्माण होतात आणि त्या लहरींचा परिणाम आपल्या घरावरती खूप छान आणि सकारात्मक होत असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी कुठलीही सेवा करायला मिळणार नसेल आणि तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती, फोटो असेल तर ही सोपी सेवा करा आणि पहा तुमच्या आयुष्यामध्ये स्वामींचं आगमन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एकदा का आपल्या स्वामींच्या आपल्या आयुष्यामध्ये स्वामींचं आगमन झालं की सगळं स्वामींवरती सोडून आपण निश्चिंत होत असतो. कारण कुठलीही गोष्ट आपल्या बाबतीत घडत असेल, चांगली असो ती किंवा वाईट, ती सगळी स्वामींच्या इच्छेने होत असते आणि त्यातून काहीतरी पुढे चांगलं होणारच असतं. आपल्याला त्यावेळी वाटतं की अरे हे असं नव्हतं व्हायला पाहिजे, एवढं मोठं संकट नव्हतं यायला पाहिजे, पण नंतर ना त्या गोष्टी आपल्या चांगल्यासाठीच असतात हे पुढे गेल्यावरती आपल्याला समजत असतं. त्यामुळे आवर्जून गुरुपौर्णिमेच्या दिवशी सोपी सेवा करा आणि नक्कीच काही ना काही तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला काही स्वामींचे छान अनुभव आले तर नक्कीच तुम्ही आपल्याशी शेअर करू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया तशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.